रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील नाणार इथं प्रस्तावित असलेल्या ऑइल रिफायनरी प्रकल्पावरून पुन्हा राजकीय रणकंदनाला सुरुवात झालेली आहे. ऑइल रिफायनरी प्रकल्पासाठी केंद्रानं सौदी अरेबिया देशाशी प्रकल्पासंदर्भात करार केला. प्रकल्पासाठीच्या या करारानंतर शिवसेना आक्रमक झाली. केंद्र सरकारच्या या कृत्याचा राजापूरमध्ये शिवसेनेतर्फे पुतळा जाळून निषेध करण्यात आला. दृश्य आपण पाहतो तर रत्नागिरीतली शिवसेना आमदार राजन साळवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिवसेनेकडून केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळून या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आलाय. केंद्र सरकारच्या रिफायनरी प्रकल्पाला इथल्या स्थानिक जनतेचा आणि शिवसेनेचा तीव्र विरोध आहे आणि तरी देखील सरकारकडून सौदी अरेबिया इथल्या कंपनीला कंपनीसोबत करार करण्यात आलेला आहे. स्वाक्षऱ्या झालेल्या आहेत या करारावर आणि या निर्णयाविरोधातच नाणारवासीय संतप्त झालेले आहेत. शिवसेनेकडून निषेध करत आता केंद्र सरकारचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी जाळण्यात आलाय.